आता आपला भारतीय रुपया चौतीस देशांमध्ये अमेरिकेच्या डॉलरसारखा स्वीकारला जाणार आहे. खरंच? पण हे कशामुळे शक्य झालं आणि याचा तुम्हाला काय फायदा होणार आहे सांगतो. तर हे शक्य झालंय आर बी आयच्या स्पेशल रुपी व्होस्ट्रो अकाउंट्स या विशेष यंत्रणेमुळे. याने होणार काय, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉलरमध्ये व्यवहार करताना येणारा एक्सचेंज रेटचा खर्च आणि रिस्क पूर्णपणे संपेल, ज्यामुळे बिझनेस कॉस्टही कमी होणार आहे. परदेशी बँका भारतीय बँकांमध्ये विदाऊट एक्सचेंज थेट रुपये जमा करू शकतात आणि तेच पैसे व्यापारासाठीही वापरू शकतात. दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा आणि अमेरिकेच्या निर्बंधाचा परिणाम रुपयाच्या व्यापारावर होणार नाही. भारत हा बाहेरील हस्तक्षेपांपासून पूर्णपणे सुरक्षित राहील. हा बदल भारतासाठी फक्त आर्थिकच नाही तर राजकीय आणि सामाजिकदृष्ट्याही खूप महत्त्वाचा आहे. जगाचा भारताच्या इकॉनॉमिक स्टॅबिलिटीवरचा विश्वास वाढलाय. त्यामुळे Australia, Russia, U A E, U K, Germany, Singapore, दक्षिण कोरियासह आशिया, युरोप आणि आफ्रिका खंडातील देशांनीही रुपया स्वीकारायला सुरुवात केली. रुपयांमध्ये व्यापार वाढल्याने भारतीय कंपन्यांनाही मोठा फायदा होणार आहे, कारण भारतीय प्रोडक्ट्स हे जागतिक बाजारात अधिक स्वस्त दरात विकले जातील आणि त्याची कॉम्पिटिटिव्हनेसही वाढेल. किंमत कमी झाल्यामुळे फॉरेन मार्केटमध्ये भारत जास्तीत जास्त निर्यात करू शकेल, ज्याचा फायदा भारताच्या जी डी पी वाढवण्यासाठी होणार आहे. भारताचा हा निर्णय रुपयाला ग्लोबल ट्रेडिंग करन्सी बनवण्याच्या दृष्टीने टाकलेलं सगळ्यात मोठं पाऊल आहे. तुम्हाला आर बी आयच्या निर्णयाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करा LagavBatti.